पडलो ना.
हॅलो, या.
हाय, आम्ही आलेलो आहोत. पहिला नंबर लावलाय.
<laughs>
कोण आलाय बघ, कोण आलाय?
काय ग, काय
येतो, लगेच येतो.
आम्ही आलो हा शॉपमध्ये जाऊन.
Hi guys, this is Sanyukta from Dang Delicious. Welcome to our new vlog. So guys, आज आम्ही दिवाळी लंच होस्ट करतोय आणि आमच्याकडे सगळे रोशनीचे इनलॉज येत आहेत. रोशनीची सिस्टर इन लॉ येते, तन्मय येतोय, पूजा, जे तुम्हाला माहितीच आहे कोण आहे, तन्मय, पूजा आणि सर्वेश आणि त्याचे मम्मी पप्पा येत आहेत. सो जेवणाची वगैरे तर सगळी तयारी झाली आहे, पण डेझर्टचं काही फिगर आउट नाही होत आहे. काय करूया, काय घेऊया?
चल जाऊया ना, घेऊन ये आता. ब्राउनी आणूया, आईस्क्रीम आणूया.
हां, बेस्ट ब्राउनी आणि आईस्क्रीम घेऊन येऊया. आणि चिरीमिरी असं सामान घ्यायचं आहे. तुला कशाला आईस्क्रीम हवं आहे ग?
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
तू तर बेबी आहेस ना, तुला नको ना आईस्क्रीम? हवंय? ओके, घेऊया घेऊया. आजकाल आम्हाला लगेच राग येतोय, लगेच. कोणता आईस्क्रीम हवाय? एकदम बिगवाला हवाय, स्मॉलवाला हवाय, एकदम चिंटू चिंटू हवाय? राग काय गेलेला नाही अजून. असं ते कॅन्डी घेऊया, पॉप्सिकल घेऊया. तुला पॉप्सिकल घेऊया की कपमध्ये घेऊया? स्ट्रॉबेरी आईस्क्रीम हवंय तुला, पिंक कलरचं?
सॅड काय रा? तू सॅड आहे काय? हिला आईस्क्रीम नाही द्यायचं? ये आपलं चल, मी आईस्क्रीम आणूया कायराला. माझ्या कायराला आईस्क्रीम
कायराने मला सांगितलंच नाहीये तिला कोणतं हवंय.
कोणतं खाणार तू?
कोणतं हवंय बिल्लू? कोणतं हवंय ते तर सांग. अजूनही रागवलेली आहे. ओ वा, तुझ्या बर्थडेला घेऊया हा आपण एवढा बिग वाला केक, ठीक आहे?
कुठला केक पाहिजे तुला बर्थडेला? हार्टवाला? हार्ट शेप पाहिजे की रेनबोवाला पाहिजे?
ब्राउनीज लकीली आहेत, ते आम्ही घेतोय. या दोघांना इथे चालू झाले तर. ये हमारा दोस्त है जो मेले में बिछड़ गया था.
ए पोटात घेतोय पोया आहे.
मला तर वर्षभराने दिसतोय, वर्षभराने दिसतोय मला तर.
कामामध्ये बिझी आहे ना, ते जरा ब्लॉग बघण्यामध्ये जरा बिझी झालेलो आहे.
अरे रे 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 रे, अरे बापरे. हाय, किती वेळ झाला येऊन काका?
बराच वेळ वाट बघतोय आम्ही, कधी येत. तुम्ही गेला तेव्हा ते आले.
सोबत सोबतच आले तुम्ही ऑलमोस्ट.
असा आहे.
फराळ का संपला नाहीये? फराळ संपलेला का नाहीये?
अरे परा रिफिल झालाय तो.
हो.
कायरासाठी गिफ्ट आलेला आहे.
हे घे, हे घे, हे घे. अरे अरे अरे, लाजू
काय झालं, लाजली
काहीतरी घ्यायला गेले.
नाही, काहीतरी आणायला गेली असणार. काका या. नाही बसा.
काहीतरी घे, गिफ्ट घे. हे घे, घे, घे.
कायरासाठी गिफ्ट आणले आणि कायरा लाजते.
मी घेऊ का?
ये मे ये इथे इथे इथे.
हे आपण ओपन करूया, ये का. कापली आपण कोंबडी. हे आपण ओपन करूया, हे घे.
हा दे,
ये इकडे ये.
जा दे, आम्ही दे.
ते मला द्या, मला द्या गिफ्ट.
हे घे. हा, हे घे. आ!
ये ओपन करूया आपण, ये.
ते बघ, अरे वन मोर आहे, ते बघ वन मोर आहे,
वन मोर ये
घे ना,
चिकन देऊ चिकन.
हे घे.
कोंबडीच्या मागे.
आ!
मला दे ना काय, आम्ही ओपन करतो.
हा ओपन करते.
ये मी ओपन करते, ये.
तुझ्यावरती विश्वास नाही दिला रोशनी. हे बघ काय आहे. अय्या, न्यू टॉय आहे वाटतं.
ओपन करू.
अय्या,
Fishing fishing
बिलू फिशिंग कोण करत?
fisherman
बिलू फिशिंग कोण करत?
farmer.
काय झालं?
अरे बेर रे, माशा अँड बेर मधला बेर.
अरे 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 अरे, मशीन चालू झाली.
वाव.
अरे अंगावर पडले नंतर.
देवा देवा देवा, काय आहे? अय्या, ओ my God,
अरे थांब,
कर ना तू फास्ट.
हे घे क्रेयॉन.
बाप रे.
करा. तो डबा भरायला लागणार आहे.
हा दे, जा स्कूलला जा, स्कूलला जा.
बिलू न्यू बॅग.
अरे अरे अरे,
काय चाललंय ग?
मी भजी बनवते. दोन प्रकारची भजी आहे.
कसली भजी?
एक स्प्राउट्सवाली भजी आहे आणि एक कांदा भजी.
मला कांदा भजी आवडते.
पण तू खाणार का आज भजी?
अरे भजी का खाऊ मी? अरे सॉरी, मी भजी नाही खाणार.
मला कोथिंबीर काढून दे ना.
ठीक. वा, स्मेल्स गुड आहे.
दोन्ही टेस्ट कर ना आणि मला सांग मीठ वगैरे बरोबर आहे का.
Why not.
अजून थोडी फ्राय झाली पाहिजे. प्रॉपर फीडबॅक दे.
नाही बरोबर आहे, बरोबर आहे, एकदम मस्त आहे. मीठ कमी झालं पण ठीक आहे, एवढं कमी पाहिजे, कमीच पाहिजे एवढं मीठ. नाही, गुड जॉब, मी शिकवलं असंच बनवलंय.
Thank you. मी भजी करत होती आणि झाली माझी भजी रेडी. मग हे असं मी वरती केलं आणि काढली.
आई शपथ, झालंच.
याला फुल आग हे पूर्ण याला.
रोस्टेड.
पब्लिक GTA खेळतय. अरे तुम्ही कोणी घेतलाच नाहीये.
तन्मय मार खातोय.
WWE घेत आहे.
अरे भजी कोणी घेते?
अगं मध्ये नको येऊ, मार खायचो अजून.
अरे यार,
Finally रोशनी गाडी चालवते. इथे पण नीट नाही जमत तिला.
टोपे.
ती वाट लागली.
ते ट्रॅफिक ऑफ केलंय वाटतं.
हा.
ट्रॅफिक ऑफ आहे.
काय मी काय केलं नाही.
ट्रॅफिक ऑन करायला पाहिजे, मग मजा येते.
म्हणजे सगळे मरतील, तुला हेच हवंय.
हा झाले जंगल.
सरळ बाजूने जा तुझ्या रस्त्याने जा.
अरे वा वा.
कळलंय ना?
ते बरोबर आहे, लेफ्टला ठोकलं की राईटला पण ठोकायला पाहिजे.
ठोकतच टर्न घेते.
अरे
काहीतरी चुकतंय, काहीतरी चुकतंय.
गेम चुकीचं आहे. गेम इन्स्टॉल नाही केलाय बरोबर.
माणसं नाही येत ना दादा, माणसं नाही येत ना.
म्हणून गाडी चालवायची मध्ये.
माणसं ओढून पोचली वरती, दिसत पण नाही
गाडी खाली आली. हे बघ, सांडलं.
बड़ी बड़ी देशों में छोटी छोटी बातें होती हैं.
सांडवलं.
दे, सोनकडे घेऊन जातो.
सगळे मस्त जेवायला बसलेत. एका पंक्तीतच ऑलमोस्ट सगळेजण आले. कसं झालंय जेवण?
Thank you.
Rohan आज सकाळी 5 वाजता उठला होता. हो, सगळं सगळं त्यांनीच बनवलंय सगळं.
चिकन आणलंय
मॅडमचं काय चाललंय? काय रा काय खाते? आ, आ, आ.
काय काय रे ते?
खाली बघ किती पडले.
काय?
पावसाला पडलं.
काय?
शेंगा
यार एकदम बंद झाले बघ.
अरे रोहन, पूजाला ना फक्त भाकरी दे.
हा.
अरे आईस्क्रीम चालतंय.
चालतंय?
मस्त.
ए.
मी ह्याच्यात टाकू? वाव, हे बघ.
ते झोपले.
लेटीराम.
तेच.
पण चालवली तिने.
सविताची ड्रायव्हिंग बघूया चला.
जा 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 जा. सरळ सरळ एकदा सरळ लावून गाडी सरळ ठेव.
हा हा बरोबर. हा ठोक.
परफेक्ट.
टपा.
गाडी स्वतः. अरे रोशनी, हा तुझा स्वतः ना तो?
हा बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे.
नाही बरोबर आहे. नाही, बरोबर ए बरोबर लेफ्टला.
मी काय म्हणतो, हा डोंगर तोड, डोंगर तोड आणि जा.
अरे म्हणजे हाच राईट का?
फिरव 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 फिरव.
हा, अरे व्हेरी गुड, व्हेरी गुड.
आपण हा गोल.
सरळ सरळ.
हा बरोबर.
एका पॉइंटला सरळ आली ना ते हे वापरू नको.
बस, हळूहळू दे, हळूहळू दे. अरे बस, अरे फायनली.
दाबा.
तो तिला आपटवलं हा.
इम्पॅक्ट कमी होतो, इम्पॅक्ट कमी होतो म्हणून. ए धाप.
अगं पण नायट्रस दाबलं तर स्टेअरिंग पण युजलेस असतं रोशनी.
पण नाही, मला ते नाही जमत.
नायट्रस दाबून सोडून देते, होईल ते पुढे, होईल ते पुढे.
तोंड बघायचं.
तुला रोडवर यायचं आता.
अरे गेम मध्ये सकाळच्या संध्याकाळ झाली रे.
सरळ सरळ सरळ.
काय आलं काय रा?
आता एक
मम्मीची ड्रायव्हिंग आवडली. मम्मीची ड्रायव्हिंग बघून डोकं फिरली इथं.
काय
अरे तुम्ही निघालात पण राहिले असते, पाऊस पण आलाय, राहिले असते ना.
बघ ना, पाऊस आला.
हा, मी काय यांना सोडून येतो मी.
हा बरं. अरे आरामात गेला असता. अरे पण त्या दिवशी पाडवा होता त्या दिवशी. हो हो.
Next year
नाही.
Next year, next year.
हा नेक्स्ट नोव्हेंबर बोलताय.
Next month.
हा.
पण तू कुठे आता? आता तू जाते आणि आता कुठे?
या कोण आहे ग?
कोण होतो?
हा? ह्याचं नाव काय?
नाव आहे लक्षात आहे? तू नाव रजिस्टर, माझं नाव रजिस्टर केलेलंस ना तू?
अरे ह्याचं नाव काय? सगळ्यांचं नाव माहिती आहे.
तन्मय तन्मय काका नाही आला खायला?
ए कधी येणार आता परत?
तन्मय काका नाही आला?
कधी याल?
कुठे आहे तो?
तन्मय काका नाही आला?
कुठे आहे?
कधी जातोय?
डिसेंबर.
झाले 6 महिने तुला?
झाला टाइम झाला.
झाला पूजेला टाइम देऊन.
झाला. आपली कामगार आता तिथे जावं लागेल.
घरातली कामं संपली तुझी? हा
नाही, आता एक फायनल त्याचं झाडून घ्यायचं झालं. डीप क्लिनिंग करून जा, डीप क्लीन, डीप क्लीन करून जायचं.
हा ना. हा. ए ठाकूर.
ए ठाकूर.
ए शोले शोले.